मित्रांनो, वजन कमी करायला टेन्शन घेऊ नका. वजन लय मोठा विषय नाही. तुम्ही वजनामुळं काय करायचं हेच विसरून जायला लागलाय. लय मोठा विषय नाही, कारण तुम्ही जर हे करत असाल, <clears throat> चुकीचा आहार करत असाल तर तो प्रॉब्लेम आहे. <clears throat> गोड बंद करा. गोड खायचं आहे पण साखरेचं गोड नको. आपल्याला नॅचरल फळातून जे गोड मिळतं ते खायचं आहे. तेलकट बंद करा. बाहेरचं खाणं स्पायसी मैद्याचं बंद करा. कारण जेवढं तुम्ही आहाराकडे लक्ष देणार तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. फक्त लक्षात ठेवा, हार मानायची नाही. वजन म्हणजे लय मोठा विषय नाही. वजनाचे एवढं फोन येतात, वजनामुळे बीपी शुगर चालू झाला आहे. वजनामुळे नाही, तुमच्या हालचाली कमी आहेत. वजन दोन प्रकारचं आहे, एक मसलचं वर्क वजन वेगळं आणि नुसतं fat चं वजन आहे ते वेगळं. आपल्याला fat वर काम करायचं आहे. वजन शंभर टक्के कमी होणार आहे. फक्त हार मानायचं नाही, पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं. कारणं कारणं सांगायचे नाहीत. आणि बाकीचं मी आहेच की तुमच्याबरोबर. कुठलं एकाचं औषध वगैरे काय खात बसू नका. लय सोपं आहे वजन कमी करायचं. फक्त सातत्य ठेवा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.